युवा सेनेचे अध्यक्ष व शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी रिंगणात उतरण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आदित्य हे मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता असून या मतदारसंघात भाजपच्या पूनम महाजन विद्यमान खासदार आहेत. ही जागा आदित्य ठाकरे यांच्यासाठी अधिक सुरक्षित असल्याचे सांगण्यात येत असून शिवसैनिकांचीही आदित्य यांनी जनतेतून निवडणूक लढवावी ही इच्छा वर्तवली आहे. त्याचबरोबर उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचाही विचार चालू असल्याचे बोलले जात आहे. सध्या शिवसेनेचे गजानन कीर्तिकर विद्यमान खासदार आहेत. निवडणुकीच्या राजकारणापासून मी स्वतःला कधीही दूर ठेवले नाही. गरज असेल तेव्हा मी लढेन. लोकप्रतिनिधी म्हणून मोठे काम करता येऊ शकते. माझे आजोबा शिवसेना प्रमुख balasaheb thackeray व माझे वडील uddhav thackeray यांनी कधीही निवडणूक लढवली नाही, पण त्यांनी कुटुंबातील इतरांवर मत कधीही लादलेले नव्हते, असे आदित्य ठाकरे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत म्हटले होते. मुंबई जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या अध्यक्षपदी ते निवडून आले आहेत. त्यामुळे लोकसभेची निवडणूक लढवण्याची त्यांची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान याबाबत शिवसेनेकडून कुठल्याही प्रकारचे अधिकृत वृत्त समोर आलेले नाही.
मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.